हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही मस्तपैकी रेडी होऊन माझ्या नंदेच्या घरी चाललेलो आहोत. तर त्यांच्या गावाला चाललेलो आहोत. ॲक्च्युली माझी नणंद गुवाहाटीमध्येच राहते, पण तिचे जे सासरे सासू सासरे आहेत त्यांचं घर गावी आहे आणि घरापासून साधारणतः म्हणजे गुवाहाटीपासून दोन तीन तासाचं अंतर आहे. आणि त्यांच्या गावची खासियत ही आहे की त्यांच्या प्रत्येक घराच्या भोवती स्वतंत्र असं त्यांचं तळं असतं आणि त्या तळ्यातून ते मासे काढतात आणि ते विकतात आणि घरी खातात. तर ही खासियत आहे, म्हणजे आसामच्या प्रत्येक घरी असंच असतं गावी. तर हे बघा, हे कोणाचं तरी तळं आहे आणि हे बघा, हे माझ्या नंदेचं घर आहे. आम्ही पोहोचलेलो आहोत. माझी भाची छोटी मला भेटायला आलेली आहे. हे बघा, त्यांच्या घराच्या आजूबाजूचा परिसर. हे घर आहे, म्हणजे छोटंसं सिंपल पण खूप सुंदर असं घर आहे. आणि हे बघा, आजूबाजूची ही जागा त्यांचीच आहे. इथं आधी शेती होती, थोडंफार असं भाज्या वगैरे केल्या होत्या, पण आता मोकळं आहे. आणि छान अशी सुंदर झाडं पण आहेत आजूबाजूला. हे बघा, हे आवळ्याचं झाड आहे, खूप आवळे लागलेले आहेत. तर आम्ही आवळे काढतोय. मस्तपैकी आवळे भेटलेले आहेत मला आणि फ्रेश असे आवळे मी खाणार आहे. तर हे बघा, ही अशी छान झाडी. हे मासे मारायचं नेट आहे त्यांचं. आणि माझ्या सासूबाई सगळी झाडं दाखवत आहेत मला. हे बघा, हे सुंदर असं फुलांचं झाड आहे. आणि केळीची झाडं तर प्रत्येकाच्या दारात असतात. केळीची झाडे, त्याच्यानंतर नारळाची झाडे, सुपारीचं झाड तर असतंच असतं, कारण इकडची लोकं पान आणि ओली सुपारी खूप खातात. जेवण झालं की पान सुपारी असं त्यांचं व्यसनच आहे, व्यसन टाईपच, की ते त्यांना खूप आवडतं. आणि ओली सुपारी चविष्ट पण लागते खायला. आणि हे बघा, इथं पण त्यांनी काय काय झाडी केलेली आहेत. ही पालक आहे सगळी. ती भरपूर इकडं त्यांनी झाडं लावली होती, आता सगळी काढलीत. आता परत हे सगळं साफ करून ते लावणार आहेत.
आत्ता दुपारचे एक वाजले आहेत, पण इतकी थंडी की चहा प्यावासा वाटला आणि त्यांनी मस्त नाश्त्याला दिलेला आहे. मस्तपैकी असा चहा कडक आणि त्याच्यासोबत पिठा, मिठाई वगैरे सगळं दिलेलं आहे. मी माझ्या सासूबाई खातोय. ही माझी मोठी भाची आहे श्रेया. इकडं बघा, हे सगळं गाजर आहेत. तर आम्ही चेक करत होतो गाजर म्हणजे लागलंय का नाही, म्हणजे केवढं झालंय काय. तर ते पूर्ण अजून मोठं झालेलं नाही आहे, अजून छोटीच आहेत. म्हणजे आम्ही खाण्यासाठी एक फ्रेश काढणार होतो. नाही, अजून छोटीच आहेत गाजर. तर ह्या लोकांचं इतकं छान आहे की फ्रेश भाजी तोडायची, सलाड बनवायचं, खायचं. कारण एकंदर मला वाटते सगळ्याच प्रकारच्या भाज्या आहेत त्यांच्याकडे आणि सगळं फ्रेश खातात ते. त्यामुळे त्यांची हेल्थ पण छान राहते. मोकळं वातावरण आहे, त्यामुळं अजूनच छान. हे बघा, हे ह्यांचं तळं आहे. एकंदर ह्यांची तीन तळी आहेत. हे पहिलं तळं ज्यातून ते म्हणजे ज्याचा वापर ते जास्त करतात मासे वगैरे पकडण्यासाठी. तर आम्ही यायच्या अगोदरच त्यांनी मासे वगैरे पकडले होते आणि सकाळी मासे जेवणासाठी काढतात, संध्याकाळी परत फ्रेश मासे ते काढतात. फ्रेश फ्रेश मासे दोन्ही टायमाला खातात इतके. आणि खूप मोठे मोठे मासे पण आहेत. हे बघा, हे मला वाटते हा कवाळूचा वेल आहे. आपल्या इकडे कवाळू म्हणतात ह्याला. इकडे जरा शेप वेगळा असतो पण कवाळूच आहे ते, त्याचा वेल आहे. म्हणजे भरपूर कवाळू लागले झाले, पण आता कमी झालेत. आणि हे बा गोबी आहे, ती पण फ्रेश आहे, अजून छोटे छोटेच आलेत. इथे छोटे छोटे टोमॅटो आहेत. हे वांगी, वांग्याचं झाड आहे, त्याला वांगी लागलेली आहेत बघा. हे आपलं काय म्हणतात त्याला, मोहरी, सरसो, सरसोचं आहे. बरीच झाडं लावून ठेवलेली आहेत त्यांनी.
किती छान फुलं लागलेली आहेत. इकडं काळी तुळस आहे बघा, किती काळी तुळस आहे ती. आता मी तुम्हाला या साईडनी हे तळं दाखवते. ही फ्रंट साईड आहे, इथून उतरतात ते तळ्यामध्ये आणि हे मध्यभागी भरपूर खोल आहे. आणि ह्या साईडला पण एक त्यांचंच तळ आहे, पण याचा वापर जास्त करत नाहीत ते. हे बघा किती मोठं तळ आहे. किती सुंदर व्ह्यू दिसतोय बघा. हे बघा ह्या साईडला हे जे छोटं तळं आहे हे पण यांचंच आहे. छान असे बदक त्याच्यामध्ये पोहतायत. हे मोठं आहे, म्हणजे याची लांबी जास्त आहे, खूप लांबपर्यंत आहे हे. हे बघा त्यांनी तळ्यामधनं जस्ट मासे काढलेले आहेत आणि किती छान मोठे मोठे मासे आहेत बघा. म्हणजे एका टायमाला एवढे मासे निघतात. मग त्यात रोहू, काटला, सिल्वर असे मासे आहेत त्यांच्या तळ्यात. आणि त्यातले काय काय मोठे छोटे असे बघून क टाकून देतात परत. म्हणजे छोटे असणारे परत टाकून देतात, ते भरपूर मोठे होतात परत. आणि छानपैकी सकाळ संध्याकाळ असे फ्रेश मासे खातात हे. संध्याका संध्याकाळी परत मासे काढतात, परत बनवतात, असं त्यांचं रुटीन आहे. सकाळचे वेगळे मासे काढतात, संध्याकाळी परत गाळ टाकतात, संध्याकाळचे परत वेगळे मासे. तर असं एकदम फ्रेश मस्तपैकी असं तळ्याच्या किनारी आम्ही सगळे बसलो आणि हा व्ह्यू एन्जॉय केला. खूप भारी वाटत होतं इकडे.
माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि नंतर आली जेवणाची वेळ, तर मिक्स सब्जी, हे छोटे छोटे मासे जे तळले होते त्यांनी इतके भारी लागत होते. हे माशाचीच करी आहे आणि राईस, इतके क्रंची आणि टेस्टी मासे लागत होते ना, खूप भारी. आणि हे मटण बनवलेलं आहे. तर मस्तपैकी आम्ही आमच्या जेवणाचा आनंद घेतला.